तर ह्या वावरामध्ये मस्त बाकी शेपूची भाजी, मेथीची भाजी आणि तांबाटी लावली, कोकणी तांबाटी, गावठी तांबाटी. आम्ही ह्यो जागा कुदळीनी खांदून घेतला आणि मग मस्त बाकी दादांनी ह्याच्यावर तांबाटी लावली, परत मेथी लावली, शेपू लावली. तर बाणायचं आणि आईचं चाललंय आता मस्त बाकी मेथी उपटून घ्यायची ना उद्या ही मार्केटला न्यायची. आता जरा मिरची तोडून घेतली, कारण नवरत्नामध्ये मिरचीला गिऱ्हाईक असतं आणि प्रत्येकाला नवरत्नामध्ये
केवढी बांधायची?
उपवासासाठी मिरच्या लागतातच फराळासाठी. तर इकडं हे मस्त बाकी कांदा पण लावलेले आहेत.
मेथी भाजी म्हणजे बुंचक्याव लावली, बुंचक्याव बुंचका.
हा मग आज काय भाजी करायचा बेत आहे का नाही? बरं आहे.
करायची ना भाजी संध्याकाळी, मग काय
होय, आता वाडा कोकणाला जायचं आहे.
वाडा जायचा कोकणाला. आता भाजीपाला वावरात होता तोवर खाल्ला चांगला.
दररोज न्यायची,
होय,
दररोज नेत होती, आता काय, आता विकत घेतल्याशिवाय कुठलं.
सगळा स्वयंपाक करायची, नंतर भाजी येऊन नेऊन करून खाय.
अगदी हे मेथी म्हणजे लय आम्ही मेहनतीने हे रान सगळं कुदळीने खांदून घेतलं आणि मग ही मेथी आली.
आज माझ्या दादा काम केलं मग.
होय, पाऊस आलता.
पाऊस आला, परत पळत पळत खाली तांबाटे बांधायचं तर परत दाणं झाकाय वर आलं, बाजरी राहिलेली थोडीशी, परत तांबाटे बांधतोय, तारा वाढायच्या, मिरची तोडली येऊन.
हां,
आता आलं भाजी उपटायला, दिवस मावळा आता. आता उद्या दाजीला हे काम करायचंय मार्केटला जायला. थोडीशी कोथमीर होती ते घेऊन गेल्या आता दाजी. 200 का 250 भेटली
257.
कोथमीर ना, गेली वाटतं 7 रुपयाने. माग 100 आणि 80 रुपयाला 90 रुपयाला पेंडी होती. हा 7ने गेली कोथमीर.
आमची जरा कोथमीर होती मिरच्या रानात, ती त्या टायमाला 35 रुपयाने गेली. त्या टायमाला काय काय ठिकाणी तर जास्त भाव होता मुंबई
नंतर नंतर पर 90 रुपये 100 रुपये पेंडी होती.
नंतर ना मुंबईला हे मागे भेंडी तिकडं.
हा म्हणजे म्हणत होत्या, म्हणजे सांगितलं होत्या कोकणा का.
होय
हां आता आता आपल्याकडे 7ने गेली, पण त्यामुळे आमच्याकडे 50 रुपयाला आहे.
होय,
म्हणजे त्या दिवशी लय ऊस चालू आहे. हो कशी पेंडी
मग भाजी कशी काय होईल आज? मस्त पैकी होईल का?
मस्त होईल.
होय.
खाली भरपूर भाजी आता मी लय भाजी खाली मन मुक्ती निसती वावरात.
हा
गवार टमाटी
ही समोरची कंची भाजी आहे?
हे कुरडू, ह्याला कुरडू म्हणतात, लाला कुरडू ना त्या दोन नाही जाते का ह्याला, दुसरं हे नाही, ह्याची पण वेगळी जाते.
हा
ह्याची पण भाजी करतात आणि ह्याची पण करतात. ह्याला लाला कुरडू म्हणतात. लय भारी ह्याची तर भाजी लागते. पहिली होय ते पहिले भाकरीत मळून खायची नाही ह्या कुरडूची. कुंजरू म्हणायचं, कुरडू म्हणायचं बाजरीच्या पिठामध्ये. म्हणजे ज्याची गरिबी आहे ते खायचंच. आता आमची आजी सांगते, पुन्हा म्हातारा सांगायची, मामाची आई. हो का ह्यो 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 दुसरा, ह्याची पण भाजी करायची आणि ह्याची पण करायची.
हा दोन्ही पण बाणाला इथं वाण गावलं. कंची कंची
ह्यो ही वेगळीच भाजी, ह्याला ह्याला बी कुंजरूच म्हणतात आणि ह्याला पण म्हणतात. कुरडू म्हणतात का कुंजरू आत्या?
त्याला तुपड्याला कुंजरू आणि हे कुरडू.
हा कुरडू
<laughs> अशा रानभाजी आहेत ह्या.
करून खाल्यात म्हणजे आम्ही तर
ह्या रानभाजी आहेत आणि आता हे लावलेली आमची मेथीची भाजी.
पटीत लय असायचं ना वाट्या वावरात.
आणि बाकी इकडं शापू आहे.
एकदा आहे ना पाऊस लय झाला होता, वावरात असलंच नुसतं निघलेलं, त्यात पेरायचं होतं. काय पेरायचं होतं त्यावेळेस, काहीतरी पेरायचं होतं. आणि आम्ही उपटाय गेलो, ते उपटून आणली आणि मग घरी आणून भाजी करून खायचं ते. पण एका बी काय नाही नेत तसली, कारण लोक घेणार म्हणतात गावात आणलंय का काय. पण लय भारी भाजी ती पण
हे आपलं म्हणजे थोडीशी टाकली होती आपली
खायला म्हणून,
<laughs> तर थोडी आता ही काय पण न्यायची त्यातली.
कारण मग जास्त झाल्या वाया जाण्यापेक्षा आपली 2 रुपये होत्या फुकट घालवण्यापासून.
कशी काय आहे मेथी?
मेथी चांगली आली या मग काय.
होय, अगदी स्वस्त्यात मस्त, बिगर खर्च केलेलं आम्ही काम, <laughs> फक्त आपल्या म्हणजे आमच्या अंग मेहनत.
हे काय इकडून मी उपटून नेली होती खायला.
आता पाऊस पडून गेला त्यामुळं मस्त बाकी उपटायला येते.
जरा धुयाला पण लागन आता.
मेथी धुवाय पण लागते, मेथीची मेहनत लय घ्यावा लागते.
35 झाल्या.
होय, 35 झाल्या ना पेंड्या.
गेली वाटतं कामाला.
हा
बांगडी बांगडी गेली.
आता बाकी शापू पण राहिली जरा उपटायची. आणि मग तांबाटी, कोकणी तांबाटी इथं गावठी, त्यांना नाही बांधलं तरी चालतं आणि बांधलं तरी चालेल.
बांधल्यावर लय भारी.
आलोय आम्ही घरी. दिवसभर आज तांबाटी पण बांधून घेतली. आता नवीन तांबाटी लावल्यात. आणि मग ते झाल्याच्या नंतर पाऊस आला. मग पाऊस आल्याच्या नंतर बाजरी काढलेली, जी मागास बाजरी ती पण झाकून ठेवली आता मुडा. ते आता 2 दिवसांनी दाणं करावंच लागतं ना. तर मिरची तोडली या, परत मेथी पण जरा थोडीशी होती ती उपटून घेतली. तर आता चाललाय बाणायचा घरामध्ये मस्त बाकी चहा. तर मला आमच्या आत्याचा फोन आला इथून जवळच चौधरवाडीवरून, जरा त्यांचं दाणं केलं त्यांनी बाजरी. तर कसं आहे आता घरी माणसं वयोवृद्ध वयस्कर माणसं असतात, म्हातारी माणसं, आणि मग ती पोती त्यांना उचलत नाही तर दाण्याची. तर मला त्यांनी तिकडं मदतीला बोलावले आता. तर तिकडं आता जाणार आहे मी चहा पिऊन. येणार आहे बाई. तू उचलू लागतील का पोती बाबा? तू उचलू लागतील पोती? आलोय आत्यांच्या घरी. तर आत्याचा पण इकडं स्वयंपाक चाललाय. बरं आहे आत्या?
हा बरं आहे, बरं आहे. तुमचं आहे ना बरं?
आमचं बरं आहे. चाललाय स्वयंपाक?
हो, हे काय आता स्वयंपाक करते ना.
<laughs> त्यांचा आहे मस्त बाकी गॅसवर चाललाय. किती झालं ते दाणं काय?
दाणे झाले ते 25 एक ठीक झाले.
आ होय ठीक आहे. <laughs> काय काय पोती टाकल ते त्यांनी, काय राहील ते. तर आलो त्यांना मदत करू लागायला.
तिकडून जा, तिकडून जा.
आता म्हणजे आत्यांना ना मामांना यांना पोती उचलू शकतच नाही, त्यासाठी मग त्यांना अशी मदत कुणाची तरी घ्यावं लागते. तर आलोय मी, मला बोलावले त्यांनी. तर हाय आता अर्जुन, अर्जुन दोघं आम्ही. अर्जुन गडीला असतोय वाईट <laughs> नाही लाजायचं काय, सगळे आपलीच माणसं आहेत.
या कडं तिकडे जा का?
किती या ना बरोबर आणि माझं नाही घेऊ.
अगदी मस्त बाकी आता पाहुण्याची थापी लावून घेतली दाण्याची बाजरीच्या. हे ह्या वर्षाची बाजरी कशी काय थापी लागली, मस्त बाकी लागली का?
हा, मस्त वगैरे तुम्ही दोघंच होते तरी चांगलं
<laughs> तर शेतकऱ्याच्या घरामध्ये ह्यो दाण्याचा कोठार असतो. बाजरी, ज्वारी, गहू, हरभरा अशी त्यांना वर्षाच्या वर्षाला हे धान्य ठेवायला लागतं. काही एक वर्षी पाऊस पडतो, काही एक वर्षी पडत नाही, आणि मग असा त्यांना कोठारा भरून ठेवायला लागतो. नाही 2 वर्षी पाऊस पडला तरी आपलं धान्य हे घरचं पाहिजे असं आहे. तर आलो होतो त्यांना मदत करू लागायला. तर ह्या आत्यांचं घरी आणि बहिणीचं पण आहे आमच्या दोन नाती, तर त्यामुळं मग आता कसं आहे याय जायला पण लागते, मदत करू लागायला लागते आपल्याला.
लय उशीर केला होता आजी.
झाला उशीर.
बिराजी म्हणजे आता तरकारी स्प्रेशी
कशी गेली बाया कोथमीर?
कोथमीर किती 10 रुपये, 11 रुपये, 9
होय,
असं झालं काय?
रुपये.
बरी जाते आता. हेडफोन घेतला का आज?
हा, हेडफोन घेतला. ते काय होते, फोन आला ना तर ते पॅन्टीतनं काढायचा आणि मग हाताला लावायचा.
हा,
ते चालू गाडीवर जमत नाही. ते आपलं असं दाबलं की चालू होतं डायरेक्ट फोन.
नुसतं दाबायचं आहे का तो?
काय इथं दाबायचं असतं.
चालू.
ते बरं आहे नाही का आपलं कानाला मोबाईल लावायच्या बरं <laughs> दंड पण आहे ना काहीतरी, <laughs> त्यामुळे हेडफोन असल्यावर बरं पडतं.
हा, लावणं चुकीचं आहे वाटत. दंड पण आहे.
बरं आपलं दांडाला पैसे भरणे म्हणजे
दंडाला पैसे भरण्यापेक्षा आपलं इथं हे असं केलेलं बरं.
तिथं पैसे भरलेलं बरं. दंड पडल्यावर पैसे भरायला लागतच असते ना.
लागतात लागतात.
आणि मग
तर उरकल्या आता बाणाच्या मस्त बाकी बाजरीच्या भाकरी चुलीवरच्या. आणि आता जरा बाणा त्यांना खरपूसवाने अगदी हाराव पण बाजून घेतली. खरं तर असे चुलीवरची भाकर जर आपण हारावर भाजून घेतली राखामध्ये तर ती खायला लय मस्त बाकी असते. अगदी भाजी संग तर लय कडक कडक भाकर भारी लागते.
लय भारी लागते अहो.
आईचं चाललंय गट बसवून घ्यायचं. तर वावरी पण आणली हा.
ह्याचं नवधान्य घालायला लागतं.
म्हणजे जे आपलं रब्बी पिकाचं जे धान्य असतं तेच जास्त टाकल्या जाते, कारण आता इथून पुढं म्हणजे रब्बीचाच सीजन चालू होतोय.
कारण गहू पण रब्बी आहे, हरभरा रब्बी आहे आणि दुसरं काय काय आहे?
गहू, हरभरा, खपाल.
ज्वारी.
ज्वारी नाही.
ज्वारी नसते ना? हां.
ज्वारी नसते. गहू, हरभरा, खपाल आणि ते हे असतं, काय त्याचं नाव येईना बाया मला.
करड आहे.
करडई असते याला.
करड पण रब्बीची आहे. तर इथं पण आता ह्यो गट बसवायचा आपल्या देवापाशी, इथं कुळदैवत बाळूमामा यांच्यापाशी ह्यो गट बसवून घ्यायचा आणि मग परत मंदिराकडं पण जायचं, तिथं पण वाट जायचा गट बसवायला लागतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे भारतामध्ये आपल्या 52 पीठं इथं देवींची शक्तिपीठं, त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये 3.5 पीठं इथं देवींची. चाललंय सोलाचं बाणायचं मस्त बाकी भाजी बनवून घ्यायची.
तुला जायचं काही
तर सोलाचं चाललंय लसूण सोलून घ्यायचा आणि बाणायचं चाललंय मिरच्या मस्त बाकी मोडून घ्यायच्या आणि बनवायची मेथीची भाजी. सगळी निसून घेतली. बाकीचं उरकलं ना सगळं?
उरकलं तर काय,
हो राखलं.
एकाला दोन, दोनला तीन असल्यावर पटापटा उरकतं. एकट्याच्या एका हातात अन दोघाच्या तर चार हातात लय फरक असतो. मेथीच्या भाजीला खरं मिरच्या म्हणजे कोणची भाजी असली तरी त्याला मिरच्याशिवाय चव नाही, मिरची आणि लसूण. आता खडा मिठाचे त्याने मस्त असं बारीक वाटून घेणार आहे. तर मस्त तेल गरम झालंय, आता मिरची किती टाकून आता ह्या भाजीला म्हणजे बरंच काय काय घातलं तरी चांगली होती. आणि नुसती मिरची, लसूण, मीठ आणि तेल ह्याच्यात पण चांगली होती. तर आता जरा हिंग, थोडं खोबऱ्याचा तुकडा किंवा शेंगदाण्याचा कूट, हरभऱ्याची किंवा मुगाची डाळ आणि तर अजून भारी लागते. पण मी आपले एकदम नुसतं सोपा एक पद्धतीत बनवणार आहे. तर भाजी टाकून घेते.
आता ह्या भाजीला भरपूर पाणी सुटत, पण पाणी कधीच पिळून काढायचं नाही. किंवा आता तर आपण मिरची वाटलेली तळून घातलेल्यानंतर तर पिळत नाही, पण आधी शिजवून घ्यायचं म्हणलं ना तरी पण पाणी कधी पिळून काढायचं नाही. असं बरंच पाणी, पण हे सगळं आता या भाजीमध्ये पाणी आटून द्यायचं. आणि खरं तर भाजीत पाणी आटून दिल्यानंतरच भाजीला चव, नाही तर हे पाणी म्हणजे त्याचं सगळं चवीचं आहे. किती महिना आहे भाजी दिसत, 2 पेंड्या होत्या, त्याची एवढी भाजी झाली आहे. आता भाजी तयारच झाली आहे. तर घेणार आहे मी खाली उतरून. आता पकडतं लय गोड आहे माझ्याकडं.
बाकी काय केलंय कालवण मग?
हा, आता दूध तापवलंय, भाकर आहे आणि दुसरं व्हायचं केलंय मुगाचं.
बाकीचं कालवण? हा होय.
हा,
<laughs>
आता बसायचं जेवायचं काय.
तर सुलाईने पण मस्त बाकी भाकरी मोडून घेतल्या आता, बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजी आणि बाकी जरा दूध पण आहे आणि बाणाने जरा मुगाचं वरण पण बनवले.
काय हा
आई मस्त आणली.
तर आईला असतो 9 दिवसाचा उपास नवरत्नाचा, तर आई फराळ करते रे, त्यांना आईला खिचडी बनवली आहे.
जेवाय बसा मग.
तर मस्त बाकी आई मेथीची भाजी आणि आईने पण जरा थोडा हा खिचडीचा प्रसाद दिला. तर बसतोय जेवायला मस्त बाकी, बाया बसली आहे जेवायला, मी पण बसतो. पोरं आता काय काय जेवून झोपली. दीपाला भाजी आणि भाकर खायची होती. दीपा कशी काय झाली भाजी आजची?
मस्त आहे, मस्त.
आ सागर गडी झोपला आणि बाकी सगळीच पोरं झोपली.
दीपा थोडीशी झोपली होती, भाजी खायसाठी उठली, झोपली होती.
आ तर आता इकडं चुली पण बाणाने दूध ठेवलं, जरा दूध पण खायचे गरमागरम तापलेलं. जेवाय जेवाय बसतोय मस्त बाकी.
अगदी एकच नंबर मेथीची भाजी झाली आहे. लय भारी झाली हं. हम्म.
मस्त झाली.